श्री swamisamartha. नवीन वर्षाची पहिली अंगारिका चतुर्थीला प्रत्येक आईने ओवाळून टाका ही एक वस्तू, बुद्धी होईल तल्लख आणि नोकरीत मिळेल यश. आजचा हा व्हिडिओ केवळ माहिती नाही, तर प्रत्येक आईच्या काळजाचा तुकडा असलेल्या तिच्या मुलांसाठी एक वरदान आहे. आपण आई म्हणून आपल्या मुलांसाठी काय काय करत नाही. चांगल्या शाळेत प्रवेश घेण्यापासून ते त्यांच्या जेवणा खाण्यापर्यंत आपण रात्रंदिवस कष्ट करतो. पण कधी विचार केला आहे का की इतके करूनही आपलं मूल अभ्यासात मागे का पडतंय, त्याला सतत नजर का लागते किंवा हुशार असूनही त्याला नोकरीच्या मुलाखतीत अपयश का येत आहे? सख्यांनो, काही गोष्टी आपल्या डोळ्यांना दिसत नाही, पण त्या आपल्या मुलांच्या प्रगतीत अडथळा ठरत असतात. येणारी ही अंगारिका चतुर्थी हा असा दुर्मिळ योग आहे जो कित्येक वर्षांनी येतोय. या दिवशी जर तुम्ही माझ्या सांगण्यानुसार तुमच्या मुलांवरून ही एक विशिष्ट वस्तू ओवाळून टाकली तर त्यांच्या आयुष्यातील सर्व नकारात्मकता, अडथळे आणि नजरदोष एका क्षणात जळून खाक होईल. ही वस्तू कोणती आहे, ती कशी ओवाळायची आणि ती कुठे टाकायची हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण 10 मिनिटांनंतर मी असा एक रहस्याचा उलगडा करणार आहे जो वाचून तुम्हाला समजेल की का तुमची मुले तुमचं ऐकत नाही. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये श्री swamisamartha आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. बाप्पाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सख्यांनो, अंगारिका संकष्टी म्हणजे मंगळ ग्रहाचा आणि गणपतीचा बाप्पाचा अद्भुत संगम. मंगळ हा ऊर्जेचा कारक आहे आणि गणपती बुद्धीचा. जेव्हा मुलांच्या पत्रिकेत मंगळ भारी असतो किंवा राहू केतूची नजर असते तेव्हा मुले हट्टी होतात, अभ्यासात त्यांचे लक्ष लागत नाही. तुम्हाला वाटतंय की तुमच्या मुलाला कोणाची तरी नजर लागली आहे, दृष्ट लागली आहे, तो सतत आजारी पडतोय किंवा चिडचिड करतोय. अनेकदा आपण बाहेरच्या उपायांकडे धावतो, पण आपल्या शास्त्रात आईच्या हातात अशी काही शक्ती दिली आहे की ती स्वतः मुलाचे नशीब पलटवू शकते. मी आज तुम्हाला जी वस्तू ओवाळून टाकायला सांगणार आहे ती तुमच्या स्वयंपाकघरातच आहे, पण ती साधी वस्तू नाही. ती नकारात्मकता ऊर्जेला शोषून घेणारे एक चुंबकीय साधन आहे. ती वस्तू कोणती ते सांगण्यापूर्वी अभ्यासात प्रगतीसाठी एक छोटा आणि प्रभावी उपाय जाणून घेऊया. ज्या मातांना वाटते की मुलांची एकाग्रता कमी आहे त्यांनी या अंगारिकेला सकाळी मुलांच्या हातून 21 दुर्वांची जोडी बाप्पाला अर्पण करायला हवी. पण आपण करताना मुले अर्पण करताना मुलाने प्रणम्य शिरसा देवम हा संकटनाशन स्तोत्राचा पहिला श्लोक म्हणावा. जर मुलं लहान असेल तर तुम्ही त्यांच्या डोक्यावरून दुर्वा ओवाळून बाप्पाला अर्पण करू शकता. त्यामुळे मुलांच्या स्मरणशक्तीत कमालीची वाढ होते. पण सख्यांनो, हे झाले बुद्धीसाठी. नोकरी आणि करिअरच्या आड येणारी ती वाईट नजर कशी काढायची? चला आता वळूया आपल्या मुख्य विषयाकडे. आता वेळ आलेली आहे त्या गुपित वस्तूचा उलगडा करण्याची. लक्षात घेऊन ऐका. ती वस्तू आहे काळे मिरे आणि पिवळी मोहरी. हो, बरोबर ऐकलाय. पण याचा वापर करायची पद्धत खूप वेगळी. विधी कसा करावा सांगते, ऐका. अंगारिकेच्या दिवशी संध्याकाळी चंद्रोदयाच्या वेळी काळे मिरे आणि 1 चमचा पिवळी मोहरी आपल्या उजव्या हातात घ्या. मुलाला पूर्व दिशेला तोंड करून पाटावर बसवा. त्याच्या डोक्यावरून पायापर्यंत घड्याळीच्या काट्याच्या दिशेने 21 वेळा आपला हात फिरवा. हे उपाय करताना मनातल्या मनात ओम गं गणपतये नमः आणि हनुमान चालीसा यातील एखादी ओळ गुणगुणा. ओवाळून झाल्यावर ही सामग्री एका कागदात बांधा. आता सर्वात महत्त्वाचा भाग, ही ओवाळलेली वस्तू घरात ठेवायची नाही. ती घराबाहेर नेऊन एखाद्या निर्जन ठिकाणी किंवा 3 रस्त्याच्या संगमावर टाकावी. जर शक्य नसेल तर घराजवळच्या एखाद्या झाडाखाली ठेवावी, जिथे कोणाचाही पाय पडणार नाही. सख्यांनो, हे एक केल्याने मुलाच्या शरीराभोवती असलेले नकारात्मक वलय पूर्णपणे निघून जाते. ज्यांना नोकरीत प्रमोशन मिळत नाही किंवा मुलाखतीत अडथळे येत आहे त्यांच्यासाठी हा उपाय म्हणजे रामबाण इलाज आहे. नोकरी आणि करिअरसाठी विशेष गुप्त उपाय सांगते, तो पण ऐका. नोकरीसाठी अजून एक विशेष गोष्ट, जर मुलगा किंवा मुलगी नोकरीसाठी प्रयत्न करत असेल तर या दिवशी एका लाल कपड्यात 2 लवंगा आणि 1 सुपारी ठेवा. बाप्पाच्या पायाला लावून ती कापडातली सुपारी पुरचुंडी त्यांच्या ऑफिस बॅगमध्ये किंवा कपाटात ठेवा. अंगारिकेची ही ऊर्जा त्यांना नक्कीच यश मिळवून देईल. हा उपाय करताना मनात पूर्ण विश्वास ठेवा. ही काही अंधश्रद्धा नाही, तर आपल्या प्राचीन विज्ञानातील ऊर्जेचा खेळ आहे. आईचा संकल्प हा विश्वातील सर्वात शक्तिशाली संकल्प असतो, हे विसरू नका. माझ्या लाडक्या सख्यांनो, ही अंगारिका संकष्टी तुमच्या मुलांच्या आयुष्यात प्रकाशाचा किरण घेऊन येवो, हीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना. मुलांवरून ही वस्तू ओवाळून टाकताना कोणत्याही संशय मनात ठेवू नका. तुमची श्रद्धा फळ देईल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या मुलांच्या आयुष्यात काय अडचणी आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी प्रत्येक कमेंट वाचते आणि त्यावर उपाय सांगण्याचा प्रयत्न करते. जाण्यापूर्वी पुन्हा एकदा विनंती, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींच्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर मातांनाही आपल्या मुलांसाठी हे उपाय करता येईल. अशाच नवनवीन उपायांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये श्री swamisamartha आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहून तुमची उपस्थिती नक्की नोंदवा. बाप्पा तुम्हा सर्वांचे कल्याण करो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री swamisamartha.